30 वर्षानंतर आपल्या पलूसमध्ये आता संपूर्ण भारतातील एकमेव आपली महाराष्ट्रीयन सर्कस, ग्रेट प्रभा सर्कस आपल्या पलूस शहरात. दररोज तीन खेळ, दुपारी 1 वाजता, सायंकाळी 4 व 7 वाजता. चित्तथरारक, लक्षवेधी, 2 तास खिळवून ठेवणारी प्रात्यक्षिके. एकदा पहाच मनोरंजनाचा खजिना. स्थळ प्रभा सर्कस, जुन्या बस स्टँड शेजारी, समर्थ हॉटेलच्या पाठीमागे, आंधळी रोड, पलूस. 7666687406. पैलवान शिवराज राक्षे हरियाणाचा पैलवान विशाल भोंडूकडून पराभूत, तर बांबवडे कुस्ती मैदानातील प्रमुख लढत बरोबरीत, उत्कर्ष क्रीडा मंडळ व बांबवडे ग्रामपंचायत यांचे संयोजन. बांबवडे तालुका पलूस येथील उत्कर्ष क्रीडा मंडळ व बांबवडे ग्रामपंचायतच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित केलेल्या कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची स्वर्गीय जे.डी. बापू लाड यांच्या स्मरणार्थ आमदार अरुण लाड व क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांनी लावलेली उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड व महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान माऊली कोकाटे यांच्यातील कुस्ती बरोबरीत सुटल्याने उपस्थित हजारो कुस्ती शौकीनांची निराशा झाली. या कुस्तीचे बक्षीस रक्कम रुपये 7,51,000 होते. बांबवडे येथे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने दरवर्षी कुस्ती मैदान भरवले जाते. याही वर्षी मोठ्या प्रमाणावर कुस्ती मैदान भरवण्यात आले. मैदानात हजारो कुस्ती शौकीन उपस्थित होते. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती स्वर्गीय माजी मंत्री डॉक्टर पतंगरावजी कदम यांचे स्मरणार्थ माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी 7 लाख रुपये इनामाची डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे विरुद्ध भारत केसरी पैलवान विशाल भोंडू हरियाणा यांच्यातील कुस्तीमध्ये पैलवान विशाल भोंडू यांनी फ्रंट साल्टो डावावर विजय मिळवून उपस्थित हजारो कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. सुमारे अर्धा तास चाललेली ही अटीतटीची कुस्ती अखेर पैलवान विशाल भोंडू याने फ्रंट साल्टो या डावावर जिंकली. या कुस्तीचे बक्षीस स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मरणार्थ आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्याकडून 7 लाख रुपयाचे इनाम देण्यात आले. तर उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत व उपमहाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार यांच्यातील चटकदार कुस्तीमध्ये पैलवान किरण भगत यांनी पैलवान योगेश पवार यांच्यावर घिसा डावावर विजय मिळवून 4 लाख रुपयाचे इनाम मिळवले. 4 नंबरच्या कुस्तीमध्ये पैलवान दादा शेळके यांनी पैलवान संदीप मोटेंवर विजय मिळवून 3 लाख रुपये इनाम मिळवले. तर पैलवान सुबोध पाटील यांनी पैलवान महारुद्र काळेल याच्यावर विजय मिळवला व 2 लाख रुपये इनाम मिळवले. तर पैलवान रविराज चव्हाण यांच्यावर पैलवान समीर शेख यांनी विजय मिळवला व 1 लाख रुपयाचे इनाम मिळवले. या मैदानात पैलवान प्रसाद सस्ते, पैलवान किरण शिसाळ पलूस, पैलवान वैभव माने, पैलवान ओंकार मदने, पैलवान रविराज चव्हाण, पैलवान नाथा पवार, पैलवान विशाल माने, सौरभ पवार, पैलवान अनिकेत बागडे, पैलवान अमित सुळ, पैलवान निखिल माने, यश पवार, पैलवान अथर्व घाडगे, निखिल माने यांनी चटकदार कुस्त्या केल्या. या मैदानाचे आकर्षण ठरलेल्या महिला कुस्तीमध्ये नॅशनल मेडल पैलवान पूजा लोंढे व नॅशनल मेडल हरियाणा पैलवान सिमरन अहलावत यांच्यातील कुस्तीमध्ये पैलवान सिमरन अहलावत हिने एकलंगी डावावर विजय मिळवला व उपस्थित कुस्ती शौकीनांची वाहवा मिळवली.
या मैदानास माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, आमदार अरुण लाड, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील, महेंद्र लाड, जे के जाधव, किरण लाड यांनी भेटी दिल्या. मैदानात पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पलूस पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या कुस्ती मैदानाचे नेटके संयोजन उत्कर्ष क्रीडा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केले.